ओम शांती. तेरा डिसेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे व्यर्थ बोल, डिस्टर्ब करणारे बोल यापासून स्वतःला मुक्त करा. बाबा या वाणीमध्ये मुलांची महिमा करतात. प्रत्येक मुलगा मनुष्यात्मांचा पूर्वज, पूर्ण वृक्षाचा, पूर्ण कल्पवृक्षाचा आधार आहे. बापदादा म्हणतात, कोणाला सिंहासन मिळेल, कोणाला रॉयल फॅमिली मिळेल, याचेही गुह्य रहस्य आहे. बाबा म्हणतात, व्यर्थ बोल कोणालाच आवडत नाही. असे बोल नेहमीसाठी समाप्त करा. ओम शांती. तेरा डिसेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे व्यर्थ बोल, डिस्टर्ब करणारे बोल यापासून स्वतःला मुक्त करा. आज बाबा आकारी आणि साकारी दोन्ही सभा पाहत आहेत. बाबा म्हणतात, प्रत्येक मुलगा मनुष्यात्मांचा पूर्वज, पूर्ण कल्पवृक्षाचा आधार आहे. कारण मुळापासूनच पूर्ण झाड निघालेले आहे. बाबा म्हणतात, सृष्टीच्या सुरुवातीपासून मुलांचेच पार्ट आहे, म्हणून मुलं पूर्वज आहेत. सोबतच श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाची पहिली रचना ब्राह्मण मुलं आहेत. हिंदीमध्ये म्हणतात, बाबा के बच्चे बन गए तो माया से बच गए. लौकिकमध्येही मुलांच्या सुखासाठी, आनंदासाठी आई वडील पडेल तो कष्ट करतात, पडेल ते श्रम करतात, प्रसंगी उपाशीही राहतात, पण दुःखाची झळ मुलांपर्यंत पोहोचू देत नाही. इथे तर हा बाप अखूट खजान्याचा मालिक आहे. त्याची छत्रछाया तर मुलांवर असणारच. बापाचे बनणे म्हणजे मायापासून दूर होणे.
बाबा संगमयुगाची महिमा सांगतात. संगमयुग एक सेकंद जरी व्यर्थ गेला तरी एक वर्ष गमावल्यासारखे आहे. या एका जन्मात अडीच हजार वर्षाचं प्रारब्ध जमा करायचं आहे. आता ही एक जन्म माहीत नाही किती आहे, दहा, पंधरा, बारा वर्ष, पूर्ण शंभर वर्षही नाही. त्या तुलनेत संगमयुगाचा एक एक क्षण अनमोल आहे. आणि आता जमा जितकं होईल त्यावरच सतयुगामध्ये लक्ष्मीनारायणच्या परिवारामध्ये म्हणजे रॉयल फॅमिलीमध्ये कोण कोण येईल हे ठरेल. पहिला लक्ष्मीनारायणचा जो परिवार असेल त्यांनाही सगळेच स्नेह आणि सन्मान देतील. पहिल्या राजधानीच्या रॉयल परिवारातही आले तरी पहिला नंबर आहे, कारण पहिल्या नऊ लाखातही आले तरी पहिला नंबरच म्हटल्या जाईल. बाबा म्हणतात सगळेच काही सिंहासनावर बसणार नाहीत, पण सगळ्यांची प्रारब्ध नंबर वन सारखीच राहील. कोणाला सिंहासन मिळेल आणि कोणाला रॉयल फॅमिली मिळेल याचेही गुह्य रहस्य आहे. बाबा म्हणतात नवीन येणाऱ्यांसाठी पण लास्ट सो फास्ट जाणाऱ्यासाठीही बाबांनी सीट ठेवलेली आहे. जे सतत संगमयुगात बापाच्या दिल तख्त नशीन सहज राहतात, जे आधीपासून अंतपर्यंत स्वप्नातही संकल्पातही नेहमी पवित्र राहतात, अशा श्रेष्ठ आत्माच तख्त नशीन होऊ शकतात. ज्ञान, योग, धारणा, सेवा ज्यांनी चारही विषयात चांगले मार्क्स घेतले, आधीपासून अंतपर्यंत चांगल्या गुणांनी पास झाले, अशांनाच सन्मानाने पास झाले असे म्हणतात. याबरोबरच अशा आत्मा ब्राह्मण संसारात सगळ्यांचे लाडके, सर्वांचे सहयोगी राहिले आहेत.
ज्याचा ब्राह्मण परिवार अगदी मनापासून आदर करतो, अशाच आत्मा तख्तनशीन बनू शकतात. बाबांनी पूर्ण सांगून दिले. आता आपण ठरवायचे की आपण कसं वागायचं आणि काय मिळवायचं. व्यवहारामध्ये परिस्थितीप्रमाणे स्वतःला जे बदलवून घेतात ते खरे हुशार मुलं. बाबा म्हणतात, मर्जीवा बनण्यात हिंमत दाखवली, मग मुखात असे बोल यायला नाही पाहिजे, मलाच मरायचे आहे का? लौकिकमध्ये म्हणतात मेल्यावर स्वर्गात गेला. इथे तर खरोखरच मरणे म्हणजे स्वर्गात जाणे. मरणे शब्द नाही, पण आपल्या धारणाच्या विषयात नंबर घ्यायचा आहे. सहन करायला घाबरायला नाही पाहिजे, कारण बाबांची आज्ञा आहे. बाबांनी आज्ञा दिली आहे, सहनशील बना. जे पण ब्राह्मण आत्मा बनले त्यांची पूजा होते, पण कोणाची विधिपूर्वक पूजा होते तर कोणाची काम चलाऊ. जे ब्राह्मण इथे योगमध्ये काम चलाऊ बसतात, थोडी झोप, थोडा योग, काही व्यर्थ संकल्प, काही शुभ संकल्प आणि काही तर धारणामध्येही काम चलाऊ असतात. बाबा म्हणतात, व्यर्थ बोल कोणालाच आवडत नाही. असे बोल नेहमीसाठी समाप्त करायला पाहिजे. जोराने बोलण्यामुळे पण अनेक लोक डिस्टर्ब होतात. बाबा विचारतात, मुलं मायाजीत बनू शकतात आणि आवाजजीत बनू शकत नाही का? स्लोगन काय आहे? कम बोलो, धीरे बोलो, मीठा बोलो, मधुर बोलो. बोल नेहमी काहीतरी प्राप्ती करवणारे पाहिजे. ओम शांती.